आता वीरेश्वर महाराज <clears throat> माझ्या मतदारसंघातलं आमचं आराध्य दैवत आहे आणि जागरूक देवस्थान आहे. आत्तापर्यंत जे जे मागितलं ते त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक इच्छा आहे, ती पण आता मागितलेली आहे आणि ती पूर्ण होईल असं आम्हाला वाटतंय.
संपूर्ण महाराष्ट्राला ऐकायचं आहे, ती काय इच्छा आहे जी या ठिकाणी मागितली?
महाराष्ट्राला पहिलं सुजलाम सुफलाम आणि जे काय महायुतीची सत्ता आलेली आहे त्यामध्ये उद्या आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या देशाचे सुप्रीम कोर्टाचे जज, हायकोर्टाचे जज असे अनेक मोठी मंडळी उद्या इथे येत आहेत. जे त्यांनी काम या महाराष्ट्राच्या हितासाठी हातामध्ये घेतलेलं आहे महायुतीच्या सरकारने, ते सिद्धीत जावं, सगळ्यांना सुख समाधान आनंदात राहावं आणि जी काय सगळ्यांच्या मनामध्ये इच्छा आहे की भरत शेठची पूर्ण हो.